जय शिवराय मित्रांनो, बरेच मराठा बांधव हे कमेंट करत आहेत आणि त्या कमेंटबद्दल आपल्याला बोलायचं आहे, कारण ती महत्त्वाची सुद्धा गोष्ट आहे, सगळ्याला माहीत होणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाला माहीत सुद्धा असली पाहिजे, त्यामुळं आपल्याला ही माहिती देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या बांधवांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत अशा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणतीच काहीच अडचण नाही. त्यांनी जो काही आता 2 सप्टेंबरचा शासन निर्णय आलेला आहे तर त्या शासन निर्णयावर त्यांना काढण्याची गरज नाही, ते अगोदरच्याच नियमाप्रमाणे अगदी सहजरित्या काढू शकतात, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आता ज्या बांधवांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत मात्र त्यांची त्याच गावातील काही भावकी आहे की त्यांचा कुणबीचा पुरावा सापडलेला नाही, मात्र त्याच गावातील हे बांधव असल्यामुळे आपली जर कुणबीची नोंद सापडली असेल किंवा दुसऱ्याची सापडली असेल तर त्यांची आपल्याला उपयोगात आणता येते, फक्त ते आपल्या गावातील असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून शपथपत्र घ्यायचे, कारण एकच भावकी एकाच गावातील जरी असले तरी जुन्या काळात त्यांचे वेगवेगळे मुंड होत गेले आणि ते विभागले गेले, मात्र रक्ताचे ते नातलग असल्यामुळे जो काही 2 सप्टेंबरचा शासन निर्णय निघालेला आहे त्या शासन निर्णयामध्ये हे दिलेलं आहे की गावातीलच असतील तर ते आपल्या गावातील भावकीसाठी म्हणजे एकाच आडनावाचे असतील तर त्यांना ते त्याप्रमाणे शपथपत्र देऊ शकतात, त्यांचं निघणार आहे. मात्र आता बरेच जे काही कमेंट करणारे मराठा बांधव आहेत ते अशा कमेंट करत आहेत की माझ्या मावशीचं सापडलेलं आहे किंवा माझ्या मामाचं सापडलेलं आहे, माझ्या आत्याच्या घरी सापडलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे पितृसत्ताक पद्धत आहे, म्हणजे मातृसत्ताक पद्धत नाही. म्हणजे आपल्या मामाचं सापडलं तर ते आपल्याला लागू होत नाही, मात्र आपलं जर सापडलं तर आपल्या बहिणीला लागू होतं, तिच्या मुलांना होत नाही, बहिणीच्या मुलांना होत नाही. म्हणजे पितृसत्ताक पद्धत आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे जे वडिलाकून चालत आलेले आहेत त्यांना हे कुणबीचे नोंदीचे जे प्रमाणपत्र आहेत ते लागू होतात किंवा कुणबी नोंदी जे आढळलेल्या आहेत त्या त्यांना लागू होतात. मात्र मातृसत्ताक पद्धत जी असती म्हणजे समजा आपली आई विदर्भाची असेल, ती अगोदरच ओबीसी होती, आपल्याकडे आल्याच्यानंतर आई ओबीसीच असते, मात्र आईचे मुलं जर आपण आहोत आपल्याला आईचं जे कुणबी प्रमाणपत्र आहे किंवा आईकडील ज्या कुणबीच्या नोंदी आहेत किंवा मामाकडील ज्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या आपल्याला लागू होत नाहीत. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या आडनावाचे आपल्या भावकीत आपल्या गावातील जे काही बांधव असतील त्यांच्या कुणबीच्या नोंदीचा आपल्याला नक्कीच फायदा होतो आणि त्या माध्यमातून आपल्याला कुणबीचं प्रमाणपत्र काढता येते. आता बऱ्याच बांधवांचं असं सुद्धा आहे.
की त्यांचे त्या गावातील बरेचसे बांधव परगावाला स्थलांतरित झाले, दुसऱ्या गावाला गेले, तर त्यांना सुद्धा आपल्या मूळ गावाचा फायदा घेता येतो. कारण त्यांचं पिढ्यान पिढ्या जरी तिकडं 2-3 पिढ्या गेल्या असल्या तरी कधी ना कधी तरी त्यांचं मूळ त्या गावाशी असतं. त्यांचे आजोबा, खापर पंजोबा, त्यांचेही अगोदरचे कोणी असतील तर त्यांचे जुने नावं त्या गावामध्ये असतात, महसुली पुराव्यामध्ये असतात, त्यामुळे ते सापडतात. आणि महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या की मराठा समाजाच्या जे काही महसुली पुरावे असतात ते 100% सापडतात आणि त्यासाठी आपल्या या चॅनलवर हा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्यायचा मित्रांनो. यामध्ये आपल्याला तहसील कार्यालयात किंवा भूमी अभिलेख कार्यालयात गेले तर तुम्हाला तेवढे कागदपत्र तिथं ते काय दाखवित नाहीत, काय नाही, तुम्हाला ते सर्वे नंबरच विचारतील, गट नंबरच विचारतील. मग जुने सर्वे नंबर हे बऱ्याच लोकांना माहीत नाहीत, त्यामुळे आपण हे पाहण्यासाठी माझ्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा, तो व्हिडिओ बघा आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमचे जुने काही महसुली जे पुरावे असतील जे आपल्याला वंशावळीसाठी उपयोगी पडतात तर ते वंशावळीचे पुरावे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने बघता येतील आणि त्याची प्रिंट काढून मग तुम्ही त्या तहसील कार्यालयात त्यांच्याकडून घेऊन त्यावर शिक्का मारून सुद्धा घेऊ शकता. म्हणजे तिथं जास्त बेजार होण्याची गरज नाही, आपण घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने अगोदर बघायचे. आता मित्रांनो, बरेच जे काही कमेंट करत होते त्यांच्या लक्षात आलंच असेल. मित्रांनो, तुम्हाला या व्यतिरिक्त पुन्हा काही जर अडचणी असतील, माहिती विचारायची असेल तर नक्कीच कमेंट करू शकता. मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मराठा बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.